नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj तीन पाच आठ. दादा, काय नाव तुमचं?
माझं नाव चंद्रशेखर मेहरे, राहणार सातेगाव, तालुका अंजनगाव, जिल्हा अमरावती.
तुमच्या सातेगावचं काय प्रकरण आहे? आम्ही काल पंचायत समितीमध्ये आलो असता अ, काहीतरी वेगळीच जरा धांदल दिसली. नेमकं हे काय प्रकरण आहे?
साहेब, आम्ही घरकुल सातेगावातील घरकुल घोटाळ्या प्रकरणी दोन हजार बावीसपासून हे प्रकरण लढत आहोत आणि या प्रकरणामध्ये आम्ही तीन वेळ उपोषण केले. तीन वेळ उपोषण करून याच्यात तीन चौकशा झाल्या आणि तिन्ही चौकशीने प्रत्येक वेळा वेगवेगळे खोटे खोटे अहवाल दिल्यामुळे आम्ही विभागीय आयुक्तालय गाठले व विभागीय आयुक्त मॅडम यांच्या आदेशान्वये आमच्या समक्ष चौकशी करा अशी आमची विनंती असल्या कारणाने मॅडमने आम्हाला आमच्या समक्ष चौकशी करण्याकरता सी ओ यांना आदेशित केले. आदेशित केल्याप्रमाणे पंचवीस तारखेला या प्रकरणाची सुनावणी घेऊन मुख्य कार्यपालन अधिकारी यांनी या संबंधित चौकशी माझ्या समक्ष उपस्थित असताना उपोषणकर्त्यांच्या घेण्यात यावी असे आदेश दिले. असे आदेश दिले असताना जिल्हा प्रकल्प संचालक यांनी व प्रक सं समिती यांनी समितींनी आम्हाला अकरा अकरा तारीख ही कालची तारीख आम्हाला चौकशीसाठी नेमून दिली व असे नेमून दिले असताना नऊ तारखेला रात्री दहा वाजता माझ्या मोबाईलवर वरिष्ठ लिपिक श्री निलेश भुयार प्रकल्प संचालक ऑफिस यांनी मला रात्री असे पत्र पाठवले की तुमच्या नावाची तक्रार आहे व तक्रार असून ह्या तक्रारीचे निवारण करण्यासाठी तुमच्या चौकशीमध्ये या तक्रारकर्त्यांना सर्वांना उपस्थित ठेवून याची चौकशी करण्यात येईल. मी लगेच या विषयी सांगितलं की तुम्ही असं करू नका, आधी हे चौकशी होऊ द्या, नंतर ती चौकशी घ्या. असं चालू करत असताना गावातील काही राजकारणी, सरपंच, उपसरपंच, त्यांचे पती आणि काही वार्ड मेंबर ह्या आणि रोजगार सेवक, त्यांच्या पत्नी या सर्वांनी मिळून मला मारण्याचा काल कट रचलेला होता व कट रचून सर्व सर्व पंचायत समितीच्या बाहेर हाती लोखंडी पाईप घेऊन, दंडे घेऊन मला शिवीगाळ करत होते. त्यापैकी दोघं जण आतमध्ये घुसले, आतमध्ये मला मारण्याचा प्रयत्न करत होते. यावर आतमध्ये चौकशी चालू असताना चौकशी समितीच्या समक्षच सरपंच मॅडम यांनी मला गलिच्छ भाषेत शिवीगाळ केली, तसे उपसरपंच यांनी सुद्धा शिवीगाळ केली व या सर्व चौकशी समिती चालू असताना मी आधीच सांगितलं होतं की कांबळे साहेब यांना चौकशीसाठी पाठवू नका, कारण की कांबळे साहेब हे आधीच चौकशी करण्यात दोषी आढळले. यांना फक्त सीओ मॅ सीओ साहेबांनी सांगितल्याप्रमाणे की बा तुम्ही ह्या प्रकरणाची चौकशी करून सरपंच दोषी आहे का एवढाच अहवाल द्या, असं असताना कांबळे यांनी सचिव सुद्धा निर्दोष आहे असे अहवाल दिले. असे अहवाल दिले असताना मी पुन्हा आयुक्तालयात विभागीय डी मध्ये हे साबित करून दिलं की दोन्हीही सचिव दोषी आहेत. तसेच त्या कारणानं मग नंतर शिवसाहेबांनी आदेश दिला, सचिव ए बी झाळे व अंबोरे असे दोन सचिव दोषी आढळले व त्यांच्या डी व्ही करून त्याच्यावर कारवाई प्रस्तावित करून त्यांना दंड ठोठावण्यात आला.
कोण सचिव कोण आहेत? दोन सचिव कोण आहेत?
शिस्तभंगाच्या कायद्यानुसार त्यांना दंड ठोठावण्यात आला. ते झाल्यानंतर पुन्हा मग दोन सचिव पुन्हा सुटलेले आहेत त्याच्यामध्ये आणि अधिकारी सर्व सर्व अडकले असल्या कारणाने प्रकल्प संचालकला सर्व अधिकारी वाचवायचे आहेत व सदर सर्वांना वाचवण्यासाठी प्रकल्प संचालकनी आणि यांनी मिळून काल मला मारण्याचा कट रचल्याचं माझ्या लक्षात आलं. याबद्दल लक्षात आल्याबद्दल मी सर्वांना प्रत्यक्ष माहिती दिली, सर्वांना पत्रव्यवहार केला. स्वतः अमरावतीत पोलीस स्टेशनला काल माहिती दिली, एस पी साहेबांना मी ग्रामीण एस पी साहेबांना लेटर सुद्धा दिलेलं आहे आणि स्वतः प्र प्रकल्प संचालक यांना सुद्धा मी विनंती केली आहे की याच्यावर काहीतरी करा.
तुम्ही पोलीस यंत्रणेला काही कळवलं नाही का माहिती? मग
बी डी ओ साहेबांना सुद्धा व्हॉट्सअपवर टाकलं की धांदल होणार आहे, पोलीस प्रोटेक्शन बघा. पण या सर्व अधिकारी याच्यामध्ये सामील असल्या कारणाने यांनी कसल्या पोलीस प्रशासन काही बोलावलं नाही. असं चालू असताना मग ज्यामध्ये मी आतमध्ये अटकलो तर अटकल्यावर मला मारण्याचं लक्षात आल्याबरोबर मी लगेच ठाणेदार साहेबांना, आमचे रहिमापूर पोलीस स्टेशन ठाणेदार यांना फोन केला की साहेब असं घडलं आहे. साहेब म्हणत शांत राहा म्हणे, मी पाठवतो कोणाला तरी. असं बोलत असताना मी पंचायत समिती मागच्या साईडनं त्या कुपातून मी निघून पळालो, पळून डायरेक्ट अंजनगाव पोलीस स्टेशन गाठलं.
म्हणजे तुम्ही जीव मुठीत धरून पळाले.
हा, जीव मोठी धरून पळालो साहेब मी. माझा इलाज नव्हता, हे सर्व सर्व मारणार आणि चौकशी समितीत जे कांबळे सांगितलं हे त्यांना पुरावे नाही, मला आधीच माहिती होतं आणि हेच मी माहिती प्रकल्प संचालकाला दिली होती की हे माझ्यासमोर आहे.
बरं, तुम्हाला आता शासनाकडून आणि प्रशासनाकडून काय अपेक्षा आहेत?
मला फक्त न्यायाची अपेक्षा आहे की मी सांगतो माझ्या समक्ष चौकशी करावं, यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करा आणि पोलीस प्रशासनाथ्रूच तुम्ही चौकशी करून गुन्हे दाखल करा. माझा जिल्हा परिषद यांच्यावर विश्वास नाही, या कारणाने मी नेहमी नेहमी वारंवार आयुक्त मॅडम यांनाच न्याय मागत आहे, कारण की यांनी मला याच्या आधीही फसवण्याचे माझ्या रॅट्रिसिटीचे खोटे गुन्हे दाखल करायचे प्रयत्न केले व काल सुद्धा त्यांनी तेच करायचे प्रयत्न केले.
बरं, तुम्हाला काय वाटते, न्याय मिळेल का?
जर इथं जर लोकशाही जिवंत असेल तर न्याय मिळेल, जर लोकशाही जर नसेल, निव्वळ मतापुरता जर आमच्या जनतेचा वापर केला जात असेल, बाबासाहेबांच्या निव्वळ नावाचा वापर केला जाऊन आम्हाला जर भंडवलं जात असेल बहुजन लोकांना, तर मला न्याय मिळणार नाही.
बरं, तुम्हाला काय वाटतं, समजा तुम्हाला इथं न्याय मिळाला नाही तर तुमची पुढील प्रतिक्रिया काय असेल?
पुढील प्रतिक्रिया चौदा ऑगस्टला पुन्हा उपोषण करणार आयुक्तालय मॅडम जवळ, कारण की मला सांगा न्याय उपोषण करून भेटत नाही तर आम्ही तर काही दंगल करणार नाही. आम्ही तिन्ही उपोषण केले, शांततेने केले आणि उपोषण करताना कोणाला कुठल्याही प्रकारचा आम्ही त्रास दिला नाही. फक्त आम्हाला उलट त्रास झाला प्रशासनाचा, जिल्हा प्रशासनाचा आळमोठी भावनेने घेतला आणि प्रकल्प संचालक साधे भेट द्यायला सुद्धा आलेला नाही दुसऱ्या उपोषणाच्या वेळेस. आणि आमच्याविषयी खोटे यांनी एवढे कागद केले की ग्रामपंचायत ते जिल्हा परिषदपर्यंत आमच्याविषयी यांनी फिल्डिंग लावून ठेवलेली आहे आणि सर्व सर्व एकाच जागी आहे आणि ह्या एका जागी हे दोषी आढळत असल्या कारणाने अधिकाऱ्यांना व स्वतःला वाचवण्यासाठी या लोकांनी हे प्रयत्न केले. जिल्हा प्रकल्प संचालक यांना आम्ही आधी यांच्या यांना आधी सांगितलं की दप्तर दिरंगाईचा कायदा जो काढला प्रशासन शासनाने, त्या कायद्यानुसार तुम्ही कारवाई करा. तुम्ही अधिकाऱ्यांवर कारवाई का नाही करत? एवढे दिवस हे प्रकरण लांबून राहिलं, या गोष्टी लाज वाटायला पाहिजे या प्रशासनाला की हे तुम्ही कायदा काढल्यानंतर या कायद्यानुसार तुम्ही कारवाई करा. दप्तरदिरंगाईचा कायदा हा कोणासाठी आहे? अधिकाऱ्यांविरोधात आहे म्हणून त्याची अंमलबजावणी नाही. पण एखादं कुठं काही झालं तर लगेच तुम्ही एखाद्या कर्म सामान्य माणसावर गुन्हे दाखल करता की शासकीय कामात हस्तक्षेप, मग हे हा गुन्हा का दाखल नाही करत तुम्ही? निव्वळ स्वतःच्या मतलबापुरते ह्या अधिकारी व राजकारण्यांनी संयुक्त संमताने हे कायद्यात जे स्वतःच्या फायद्याचे हे यांनी अंमलबजावणी करत आहे.
म्हणजे तुमच्या प्रकरणात अधिकारी व राजकारणी असतील किंवा वरिष्ठ अधिकारी असतील यांची मिलीभगत आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
हा हा सर्व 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 हा मिली मिली बघत आहे, कारण की आमच्या गावाचं जे राजकारण आहे, या गावातील राजकारणाचे पार्टी लीडर आहे, हे मोठ्या पक्षाचे आहेत, मोठ्या पक्षाचे ज्यांचं देशात वर्चस्व आहे ह्या पक्षाचे हे लोक आहेत, त्या कारणानं आम्हाला गोष्टी भारी गेलेल्या आहेत. आणि यांचं सर्व असल्या सर्व राजकारणी एकत्र असल्या कारणानं आतमधून आम्हाला न्याय जनतेला देण्यासाठी हे दुर्लक्ष करत आहे. निवडणुकीपुरतं आमचे भांडतात आणि आम्हाला दिशाभूल करतात व एकाच जागी असतात.
बरं, मग आता द- तुम्हाला काय अपेक्षा आहेत?
मला एकच अपेक्षा आहे की तुम्ही शा जप्त दिरंगीच्या कायद्यानुसार विभागीय आयुक्त यांनी यांच्यावर कारवाई करावी व संबंधित प्रकरणाची सर्व तपासणी माझ्या समक्ष पोलीस प्रशासनासोबत बसून करण्यात यावी.
शिस्तभंगाची कारवाई.